पाहत रहा शिवनेरी माझा.
श्री हनुमान विद्यालय गंगापूर बुद्रुक ह्या विद्यालयात गुरुपौर्णिमा आनंदी वातावरणात साजरी. श्री हनुमान विद्यालयात गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विद्यालयाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री हनुमान विद्यालयाच्या पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष श्री धर्माजी सखाराम लोहटे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान भूषविले. विद्यालयाच्या शिक्षिका बोराडे एस एस यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. गुरुविद्यालयाचे उपशिक्षक श्री जाधव बाळासाहेब दामोदर यांनी विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेबद्दल माहिती दिली. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री भोंडे आर पी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ह्या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी केले. शिवनेरी माझासाठी प्रतिनिधी गणेश वाळुंज.